नक्षत्र महोत्सव 2025. सातारा जिल्हा परिषद मैदानावर नक्षत्र महोत्सव 2025चे आयोजन दिनांक 31 जानेवारी ते 4 फेब्रुवारीपर्यंत करण्यात आले आहे. या महोत्सवाला आज भेट देऊन तेथे कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल लागले आहेत याची माहिती घेण्यात आली. विशेषतः सातारचे असणारे ब्रँड यांची माहिती आपणास या व्हिडिओद्वारे करून देत आहोत. आपणही या नक्षत्र महोत्सवाला भेट द्यावी आणि तेथील वस्तू खरेदी कराव्यात.
नमस्कार, नट्सवाला परिवारातर्फे तुम्हा सर्वांचं स्वागत. आपला आज कालपासून 31 म्हणजे जानेवारीपासून 4 फेब्रुवारीपर्यंत नक्षत्र महोत्सव ZP मैदान सातारा येथे आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आपला A25 या ठिकाणी शॉप आपण चालू केलेला आहे. खरंच आपलं मोठं शॉप FMC Vashi येथे आहे आणि त्याच्याच आपण थोड्याच दिवसात यांना सातारामध्ये सुरुवात करणार आहे. त्याचा छोटासा प्रयोग म्हणून आपण इथं हा स्टॉल लावलेला आहे. तरी समस्त सातारकरांनी या स्टॉलमध्ये भेट देऊन आपल्या क्वालिटी ड्रायफ्रूट घेऊन खरेदी करावे.
नमस्कार, मी विकास कदम. आमचा अमृत हनी हा विविध प्रकारच्या मधांचा असा एक शास्त्रोक्त पद्धतीने आपण मधमाशी पालन करून विकसित केलेला असा ब्रँड आहे. या ब्रँडखाली आपण विविध फुलांचा मध, तुळस मध, जांभूळ मध, ओवा मध अशा प्रकारची उत्पादने आपण तयार करीत असतो आणि ती थेट ग्राहकांपर्यंत पूर्णपणे नैसर्गिक आणि 100% शुद्ध असे मध आपण सर्वांपर्यंत पोहोचवत असतो. आज आता आपण आलेलो आहे आपला हा अमृत मध हा ब्रँड घेऊन जिल्हा परिषद सातारा येथे भरलेल्या नक्षत्र महोत्सवामध्ये आपला B13 म्हणून हा स्टॉल आहे, तरी सर्वांनी अवश्य भेट द्यावी.
नमस्कार, मी ओंकार झाड रिप्रेझेंट करतो परफ्यूम हाऊस, म्हणजे साताऱ्यातलं एकमेव परफ्यूमचं शोरूम. आपण नक्षत्रमध्ये यावर्षी एक्झिबिशनला स्टॉल लावलेला आहे. आपला स्टॉल क्रमांक आहे C6, C6. नक्की एकदा तुम्ही सर्वजण नक्षत्राला येऊन C6 या आपल्या the perfume house या स्टॉलला व्हिजिट द्या. आता आपण नक्षत्रासाठी विविध प्रकारच्या ऑफर्स लावलेल्या आहेत, त्याचा सर्व ग्राहकांनी फायदा घ्या आणि एकदा स्टॉलला आणि कमाई होता शेजारी आपलं the perfume house हे शोरूम आहे, म्हणजे साताऱ्यातलं एकमेव परफ्यूमचं शोरूम. तिथे नक्की येऊन व्हिजिट द्या आणि ऑफरचा लाभ घ्या. Thank you.
आज आपण नक्षत्र महोत्सव इथे स्टॉल नंबर C14मध्ये आपलं बेकरी बेक लश नावाने हे बेक शॉप ओपन केलेलं आहे. आपल्याकडे विविध प्रोडक्ट्स आहेत, हँडमेड चॉकलेट्स आहेत, त्यामध्ये 3 व्हरायटीज ऑफ पॅकिंग आहे, 1, 2 आणि 3. प्लस आपल्याकडे होल ऑरेंज केक आहे, त्यामध्ये orange zest plus orange juice use केला आहे. कॅरेट केक आहे, carrot cake with cheese cream frosting आहे आपल्याकडे. असॉर्टेड मफिन्सचं पॅक आहे, रमबॉल्स आहेत, सुंदर असे चॉकलेटी ब्राउनी टब्स आहेत, चॉकलेट लोफ्स आहेत, टुटी फ्रुटी लोफ्स आहेत, रेड वेल्वेट मार्बल केक आहे, मावा केक आहे जे आमचं बेस्ट सेलर आहे आजपर्यंत. मार्बल केक आहे आपल्याकडे, बनाना अँड डेट केक आहे, होल व्हीट फ्लावरमध्ये बनवलेला, मैदापासून वेगळं. इथे प्लस आपल्याकडे कुकीजमध्ये तीन प्रकार आहेत. जिरा अजवाईन कुकीज आहे, कोकोनट कुकीज आहे, चॉकलेट चॉको चिप्स कुकीज आहेत, हेही खूप सुंदर आहे. त्या व्यतिरिक्त आपण कोरियन बन्स ठेवलेले आहेत, एकदम मार्केटमध्ये ट्रेंडिंग. प्लस कोल्ड कॉफी आणि इतर प्रकार सगळं सर्व करत आहोत आपण. आपलं व्हिजिटिंग कार्डसुद्धा आहे. आपण होम ऑर्डर्स घेतो, all over Satara home delivery free देतो आणि हेल्दी प्रोडक्ट्सवरती सुद्धा काम करतो, healthy plus sugar free. Location कार्डवरती mention केलं आहे. विसावा नाक्यावरती आपलं लोकेशन आहे, विसावा नाक्यावरती मोमो पांडाच्या बॅक साईडला. तर तुम्ही तिथे व्हिजिटही देऊ शकता, प्री ऑर्डर्सही देऊ शकता. प्लस मुलांसाठी हेल्दी आयटम्स विदाऊट मैदा, नाचणीचे, ज्वारीचे, मिलेट्सचे हेही सुद्धा बनवले जातात. तुम्ही तशा प्रकारे ऑर्डर देऊ शकता. Thank you.
मी सुजाता स्टिचिंग सेंटरमध्ये कार्यरत आहे. आम्ही इथे परकर तयार करतो आणि त्या परकर विक्रीसाठी आम्ही ZP ग्राउंडला C34 या स्टॉलमध्ये विक्रीसाठी ठेवलेले आहेत, तर अवश्य भेट द्या.
नमस्कार, माझं नाव मंदा शेलार. माझा रुक्मिणी गृह उद्योग अंतर्गत हे उद्योग आहे. आम्ही 5 महिला हे सर्व बनवतो. आमचं सगळं हँडमेड आहे. सांडगे, कुरवड्या, पापड, सांडगा मिरची असते, बटाटा पापड असते, कुरवड्या असतात आणि स्वतः आम्ही हाताने बनवलेले आहे. आमच्याकडे मिसनी वगैरे काही नाही आहे. आणि कुणाला हवे असेल तर आम्हाला संपर्क करा. आमचा फोन नंबर आहे, याच्यावरती संपर्क करा, तुम्हाला घरपोच सेवा मिळेल. नक्षत्र महोत्सवमध्ये माझा D5 number 5 याला माझा स्टॉल लागलेला आहे.
मी डिवाइन लीफ कंपनीतर्फे बोलत आहोत. हा सातारचा ब्रँड आहे. आपल्यामध्ये दोन प्रोडक्ट उत्पादन होतात, एक मखानामध्ये आणि एक पफमध्ये. यामध्ये चार फ्लेवर अवेलेबल आहे. एक चीजमध्ये, cream and onion, peri peri, salted आणि टँगी टमॅटो. ह्यामध्येही चार फ्लेवर आहे, चीज, टँगी टमॅटो, सॉल्टेड आणि पेरी पेरी. हे आपला डिस्ट्रीब्युटरकडे माल जातो हा आपला. आणि नक्षत्रामध्ये आपला D32 हा स्टॉल, या ठिकाणी आपला स्टॉल. आपला पण हा सोनगावमध्ये, सोनगाव फाट्यामध्ये शेंद्रे रोडला आहे. जर डिस्ट्रीब्युटरची पाहिजे असेल तर तुम्ही तिथे व्हिजिट करू शकता.
मी स्वामी ड्रायफ्रुट्स अँड स्पायसेस. आमच्याकडे युनिक असे ड्रायफ्रुट्स असतात. आपल्याकडे बरेचसे प्रकारचे व्हरायटी. आपण सातारचेच आहोत प्रॉपर. तुम्हाला आपले कुठलेही प्रोडक्ट हवे असतील तर साताऱ्यामध्ये प्रतापगड सोसायटीमध्ये आपलं शॉप आहे. मध्ये आमचं D30 नावाचा नंबरला स्टॉल आहे, तर आपण अवश्य भेट.
नाव सृष्टी कुंभार आहे आणि आमचा नक्षत्र इथे स्टॉल आहे सातारा क्ले आर्ट्स G12मध्ये आणि प्लस आमचं चैतन्य सदन मंगळवार तळे इथे सुद्धा कारखाना आहे. तर तुम्ही नक्षत्र स्टॉल इथे आवश्यक भेट द्या. तर हा चहाचा कप आहे, आपण रेग्युलरली यूज करू शकतो चहा पिण्यासाठी. जसं आपण काचेचा कप यूज करतो तसंच आहे. आणि हे आहे हळदी कुंकवाचा करंडा.
इथे आहे स्वयंपाकाची भांडी जी आपण ही आहे स्वयंपाकाची भांडी जी आपण जेवणासाठी यूज करतो. ह्यामधलं जेवण खूप पौष्टिक असतं.
हे बघ, हे घे. मध्ये आता पेन्शन आहे त्यावरती बोल.
हा आहे जार. ह्यामध्ये पाणी एकदम फ्रीज सारखं थंड होतं. आता आपण फ्रीजमधलं पाणी नाही तर जगमधलं पाणी पिऊयात.
दही लावण्याचे भांडे. फ्रीजमध्ये दही नाही तर मातीच्या भांड्यातून दही.
हे आहे दही लावायचं भांड. तर आता फ्रीजमध्ये दही नाही लावायचं, तर ह्या भांड्यामध्ये दही लावायचं. ह्यामध्ये एकदम थंड होतं.
शोपीस सांग. शोपीस वगैरे ना हातात घे आता बाळा. आणि welcome pot पण परत कासव घे नंतर.
हे आहे शोपीस, म्हणजे आपले गणपती बाप्पा ह्यावरती झोपाळ्यावरती बसलेले आहेत. तर आपण हे ॲज अ शोपीस म्हणून म्हणजे असं गॅलरी करू शकतो आणि तिथे आपण ठेवू शकतो हे.
कासवमध्ये लाव. ही लक्ष्मीपूजन वगैरे, दीपावली वगैरे लक्ष्मीपूजनासाठी
हे आहे welcome pot. हे आपण म्हणजे कोणता असं घरात फंक्शन असेल त्यावेळेस यूज करू शकतो. दिवाळी, संक्रांत ह्यासाठी सुद्धा आपण यूज करू शकतो. आर्ट गॅलरी आहे, मंगळवार तळे चौक, चैतन्य सदन शेजारी. स्टॉलला आवश्यक भेट द्या आणि प्लस चैतन्य सदन मंगळवार तळे इथे सुद्धा आवश्यक भेट द्या. Thank you.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.